लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एसटीतून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशांची चिंता नसणार आहे. एस टी महामंडळानं एक पाऊल पुढे टाकत प्रवाशांकरता यूपीआय प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी सर्व वाहकांसाठी अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीन्स नव्यानं सेवेत दाखल झालेले आहेत. या मशीनमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान रोख पैशाऐवजी U P I, Q R code आदी डिजिटल पेमेंटचा वापर करत तिकीट काढता येणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस अखेर चौदा लाख बत्तीस हजार तिकिटांची विक्री झाली असून यातून गेल्या पाच महिन्यात पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख पंधरा हजार रुपये उत्पन्न एस टी महामंडळाला प्राप्त झाले आहे. एस टी महामंडळानं एक पाऊल पुढे टाकत प्रवासादरम्यान प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी आता फोनपे, गुगल पे यांसारख्या यू पी आय पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. वाहकाच्या अँड्रॉइड तिकीट मशीनवर असलेल्या क्यू आर कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे मोजके पैसे डिजिटल स्वरूपात देणं शक्य आहे. अर्थात प्रवाशांना या सुविधेमुळे खिशात रोख पैसे नाहीत, तसेच सुट्ट्या पैशासाठी वाहकासोबत होणारा वाद असे प्रश्न कायमचे मिटले जाणार आहेत. या सहज आणि सुलभ तिकीट प्रणालीला प्रवाशांनी भरघोस आता प्रतिसाद दिलेला असून जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रतिदिन केवळ तीन हजार पाचशे तिकीट यू पी आयद्वारे काढली जात होती. त्यामध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये पाचपट वाढ होऊन प्रतिदिन वीस हजार चारशे तिकिटं सरासरी काढली जात आहेत. अर्थात यू पी आय पेमेंटद्वारे महामंडळाच्या खात्यावर पैसे जमा होण्याचे प्रमाण देखील वाढले असून ते जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रतिदिन दहा लाख रुपये इतके होते. आता मे दोन हजार चोवीसमध्ये पंचेचाळीस लाख रुपये प्रतिदिन झाले असल्याची माहिती एस टी महामंडळाकडून देण्यात आली आहे. दरम्यान यू पी आय पेमेंटद्वारे क्यू आर कोडच्या माध्यमातून एस टीच्या सर्व प्रकारच्या बस सेवांमध्ये तिकीट विक्री केली जात असून जास्तीत जास्त प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळाकडून करण्यात आले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.